सर्वे झाला, अभ्यास झाला, सगळं झालं आणि त्यात कळालं डॉक्टर अमोल कोल्हे हे 3 लाखांनी निवडून येणार आहे. त्यामुळे परत एकदा अपयश नको. मग कोणाला शोधायचं? मग इकडं गेले, तिकडं गेले, आता कुणीच भेटेना. त्यामुळे आढळराव साहेबांना काय दिलं होतं, कुठलं ते म्हाडा दिलं होतं. आढळराव साहेब मस्त खुर्चीवर निवांत तिथं बसले होते. आता आपलं पुनर्वसन झालं, आता आपल्याला खासदारकी नको. ह्यांना कुणीच मिळालं नाही, म्हणून ह्यांना यांच्या चिन्हावर तिथं लढायला अजितदादांनी आणि त्यांच्या पक्षाने तिथं सांगितलं. त्यामुळे या उमेदवाराची हे इलेक्शन लढण्याची इच्छा होती का? मग ज्या उमेदवाराची इच्छाच नव्हती आणि तडजोड करणाऱ्या उमेदवाराला जर डॉक्टर अमोल कोल्हेंच्या विरोधात नाईलाज आहे म्हणून तिथं उभं केलं असेल, तर स्वाभिमानी डॉक्टर अमोल कोल्हेंना आपण निवडून दिलार का पलीकडच्या माणसाला निवडून दिला? सांगा. एवढा कमी आवाजात चालत नसतं, जोरात मोठ्या आवाजात सांगा. कोणाला? मागे, एकदम मागे लोक बसली, त्यांनी हात वर करून सांगा, कोणा निवडून द्यायचंय आणि कितीला निवडून द्यायचंय?